वसाकाची सुरक्षा कोलमडली, अतिथीगृहातील सामानाची चोरी, सुरक्षा यंत्रणा वाऱ्यावर. देवळा. संपूर्ण कसमादेसह उत्तर महाराष्ट्राचे वैभव असलेला वसाका सध्या शेवटच्या घटका मोजत असल्याचे चित्र असून गेल्या पंधरा वर्षापूर्वी या कारखान्याच्या माध्यमातून हजारो शेतकरी, कामगार, वाहतूक, ठेकेदार यांच्या उदरनिर्वाहाचे साधन होते. सध्या वसाकाची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. दोन वर्षापासून बंद असलेल्या या कारखान्यात सामान चोरीचा प्रकार घडला आहे. दीड ते दोन वर्षापूर्वी कारखान्याच्या सहवीज प्रकल्पाच्या महाकाय ट्रान्सफरमधून हजारो लिटर ऑइल चोरी करून गुन्हेगार पसार झाले. चोरीचे धागेदोरे कळवणपर्यंत गेले होते, तरी पोलिसांना चोरांना पकडण्यात यश आले नाही. मधल्या काळात मुख्य कारखान्याच्या आत प्रवेश करून पश्चिम बाजूला असलेल्या दगडी भिंतींना भले मोठे भगदाड पाडून आत प्रवेश करून लाखो रुपये किमतीचा इलेक्ट्रिक मोटारी, पितळी तसेच लोखंडी वॉलसह ट्रॅक्टर ट्रॉलीत भरून गिरणा नदी किनारी आढळून आले होते. कोट्यवधी रुपयांचे मूल्य असलेले किमती सामान आतमध्ये होते, परंतु दुर्दैवाने दोन वर्षानंतर तेथे काय शिल्लक राहिले हे सांगणे कठीण आहे. नाही म्हणायला तेथे सध्या दोन ते तीन नरमादी बिबट्यांचा मुक्त संचार होता. त्यामुळे काही काळ चोऱ्या आटोक्यात आल्या होत्या. काल परवा कारखान्याच्या उत्तर बाजूस असलेल्या वातानुकूलित अतिथीगृहाच्या पाठीमागे असलेल्या शेतकरी निवासातील खोल्यांची कुलपं तोडून तेथील किमती फर्निचर व गाद्या व इतर सामान लुटून नेत असल्याचे उघडकीस आले आहे. कारखान्याच्या रोजंदारीवर कामावर असलेल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी विठेवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते व कारखान्याचे सेवानिवृत्त कर्मचारी कुबेर जाधव यांच्या कानावर ही बाब टाकली असता त्यांनी तात्काळ कारखाना कार्यस्थळावर जाऊन पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत सुरक्षा कर्मचारी विशाल निकम, दिनेश ठाकरे, युनियन सदस्य शशिकांत पवार, दीपक पवार, रणधीर पगार हेही उपस्थित होते. प्रतिक्रिया. पाचशे कोटींची मालमत्ता असलेल्या वसाकाची सुरक्षा वाऱ्यावर सोडून प्रस्थापितांनी पळ काढला. पंचवीस हजार सभासद, शेकडो कामगारांची रोजीरोटी बुडाली. कारखान्याच्या चौबाजूने सध्या चोरांचा सुळसुळाट असून कारखान्याला कोणी वाली नाही. सत्ताधारी लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून कारखाना सुरू करण्यासाठी प्रयत्न करावेत. कुबेर जाधव, समन्वयक, स्वाभिमानी शेतकरी संघटना, नाशिक. वृत्तसंकलन महादू मोरे, देवळा.
आज आपण वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखान्याच्या वाल कंपाऊंडजवळ उभे आहोत. वसाकाची दुरावस्था आणि दहा अकरामध्ये चांगल्या स्थितीत बांधलेली दगडी भिंत आज पडलेली आहे आणि त्या दगडी भिंतीची दुरावस्था झालेली आहे. ती नैसर्गिकरित्या पडली का पाडली गेली हा संशोधनाचा विषय असून यामध्ये व्यावसायिक आणि शासनाने त्वरित लक्ष घालावं आणि हा वसंतदादा पाटील परत एकदा सुरू व्हावा अशी तमाम शेतकरी आणि कामगारांची इच्छा असून माझी कामगारांच्या वतीने आणि शेतकऱ्यांच्या वतीने मी शासनाला विनंती करतो की हा कारखाना तात्काळ चालू करावा आणि परत एकदा हे वसाकाचं किंवा या कसमादेचं वैभव पुनरुज्जीवित करावं अशी मी शासनाकडे विनंती करतो आहे.